ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता सायलीवरती लावले गेलेले घाणेरडे चोरीचे आरोप फेटाळून काढत आणि सायली निर्दोष असल्याचे सिद्ध करत अर्जुन खूप मोठा धमाका करणार आहे. त्याचबरोबर आता साक्षी आणि महिपतीच्या विरोधात खूप मोठा पुरावा अर्जुनच्या हाती लागणार आहे. धमाकेदार दोन पुराव्यांनी आता अर्जुन सुभेदारांसमोर सत्याचा उलगडा करून घेत महिपती आणि साक्षी किती नीच प्रवृत्तीची लोक आहेत आणि त्यांनी कसं प्रतापची फसवणूक करून सुभेदारांना वेठीस धरलं आणि त्यांची इज्जत धुळीला मिळवली हे सर्व काही पुराव्यानिशी सिद्ध करणार आहे आणि झटक्यातच आता सुभेदारांचे डोळे उघडणार आहे. तर आता अर्जुन सायलीपर्यंत कसा पोहोचणार, त्यानंतर सायलीचा जीव वाचवून अर्जुन सुभेदारांच्या घरी सायलीला परत आणल्यानंतर तिच्यावर लावले गेलेले चोरीचे आरोप खोटे असल्याचे कसे सिद्ध करणार आणि त्यानंतर महिपती आणि साक्षीच्या विरोधात अर्जुन पुरावे कसे शोधणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मालिकेमध्ये आपण पाहिलं होतं की प्रियाने खूप मोठं कारस्थान रचून सायली चोर असल्याचं सुभेदारांसमोर सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु अर्जुन, अश्विन आणि कल्पनाचा या गोष्टीवरती अजिबातच विश्वास नसतो. तर नीच साक्षीने आता सायलीच्या मोबाईलवरून कल्पनाला मेसेज करून खूप मोठी चूक करून अर्जुनच्या हाती आयताच पुरावा दिलेला असतो. तर अर्जुन परत एकदा अश्विनच्या सोबत जाऊन पोलिसांच्या मदतीने सायलीला शोधण्याचा खूपच प्रयत्न करतो, परंतु अर्जुनला जरासा आता त्या आलेल्या मेसेजमुळे सुद्धा खूप मोठा संशय आलेला असतो. नक्कीच सायली कोणत्या ना कोणत्या मोठ्या संकटात अडकली आहे. अर्जुनने सुभेदारांना सांगितलेलं असतं की तुम्ही सायलीवरती जे आरोप लावले आहेत ते खोटे आहेत आणि हे पुराव्यानिशी मी लवकरच सिद्ध करेन. मूर्ख अस्मिता सुद्धा प्रियाच्या जाळ्यात आपोआपच अडकलेली असते, कारण सर्व कारस्थान प्रियाने केलेले असतं, परंतु त्यात सामील अस्मिता असल्यामुळे अस्मिता सुद्धा आता अडकणार असते. तर त्यानंतर रात्रभर शोध घेऊन सुद्धा सायली अर्जुनला कुठेच भेटत नाही, त्यामुळे अर्जुन खूपच कासावीस झालेला असतो, हतबल झालेला असतो आणि शेवटी आता अर्जुनकडे एकच मार्ग उरलेला असतो, तो म्हणजे प्रार्थना करण्याचा. आणि अर्जुन ज्यावेळी सायलीला शोधून थकून देवाकडे सायलीसाठी प्रार्थना करायला निघालेला असतो, त्याचवेळी इकडून आता सायलीला ते गुंड घेऊन निघालेले असतात. कारण साक्षीने सांगितलेलं असतं की सायलीच्या डोळ्यावरती पट्टी बांधा. ऑलरेडी सायलीने तिला महिपतीच्या घरी आणल्याचं पाहिलेलं असतं आणि त्यानंतर कोणताही प्रकरण साक्षीला स्वतःच्या अंगलट आणायचं नसतं, म्हणून साक्षीने गुंडांना सांगून सायलीच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली असते. आणि त्यानंतर गुंड जेव्हा सायलीला घेऊन जात असतात त्याचवेळी इकडे अर्जुन आता सायलीसाठी देवाकडे प्रार्थना करत असतो. अर्जुन गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत म्हणायला लागतो की मी रात्रभर सायलीचा शोध घेतला, परंतु सायली अजूनही मला कुठेही भेटली नाही आणि मी सायलीशिवाय अजिबात जगू शकत नाही. जर या जगात इतक्या स्वच्छ आणि निर्मळ मनाच्या माणसांवरती इतकी संकट येत असतील तर या जगात जे देवच नाही असं मी मानतो. आता अर्जुनने देवावरतीच खूप मोठा प्रश्न उभा केलेला असतो आणि त्यानंतर अर्जुन देवासमोर हात जोडून सायलीसाठी प्रार्थना करत म्हणायला लागतो की लवकरात लवकर माझी आणि सायलीची भेट घडवून दे. इतक्यातच आता देव अर्जुनला संकेत देतो आणि ज्यावेळी सायली तिला पाठीमागून गुंड घेऊन चाललेले असतात त्याचवेळी अर्जुनचं लक्ष अचानक त्या गाडीकडे गेलेले असतं. अर्जुन पाहतो तर त्याला सायली दिसते. अर्जुन खूप मोठ्याने सायली अशी हाक मारतो आणि त्यानंतर अर्जुन त्या गाडीचा पाठलाग करतो आणि त्या गुंडांना बेदम असा मार देतो आणि अखेर सायलीला त्याने वाचवलेलं असतं. सायली लगेचच आता पळत येते आणि अर्जुनला चक्क मिठीच मारते. जेव्हा सायलीने अर्जुनला मिठी मारलेली असते तेव्हा साय अर-, सायली भेटल्याचा आनंद अर्जुनला तर असतो, परंतु अर्जुनला सायलीवर जे काही घाणेरडे आरोप लागले आहेत ते सुद्धा खोडून काढायचे असतात. आणि सायली अर्जुनला सांगायला लागते की सर, मला महिपतीच्या गुंडांनी किडनॅप केलं होतं, मला वाटतं की या सर्व प्रकरणामध्ये महिपतीचाच हात आहे. तर अर्जुन म्हणत असतो, परंतु का आणि कशासाठी, तुम्ही कुठे गेला होता? तर सायली घडलेली सर्व काही हकीकत सांगत म्हणायला लागते की संतोष दादांची मुलगी बेशुद्ध पडली होती, त्यानंतर मी तिला दवाखान्यात घेऊन तिला वाचवलं आणि जेव्हा संतोष दादांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली त्यावेळी संतोष दादांनी मला एक पेन ड्राईव्ह दिला होता, त्यामध्ये महिपतीच्या विरोधात खूप सारे पुरावे आहेत सर, आणि तो पेन ड्राईव्ह मी महिपतीच्या घरात असलेल्याच एका बाईकमध्ये ठेवला आहे आणि त्या बाईकचा नंबरसुद्धा सायली अर्जुनला सांगते. तर अर्जुनला आता घडलेला सर्व काही प्रकार समजलेला असतो आणि अर्जुन खूपच चिडलेला असतो. परंतु सायली अर्जुनला म्हणते की आता आतताईपणा करून किंवा राग डोक्यात घालून आपण काहीच करू शकणार नाहीत सर, उलट ते महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे जास्तच सावध होतील आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करतील. आपल्याला जे करायचं असेल ते आता युक्तीने करावं लागेल. आपण असंच दाखवायला पाहिजे की आपला त्यांच्यावरती संशयच नाही. तुम्ही फक्त शांत राहण्याचा प्रयत्न करा, आपण बरोबर संधी साधून तो पुरावा मिळवूया आणि त्यानंतर कोर्टामध्ये आपण बाबांना तर निर्दोष सिद्ध करूयाच, परंतु महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांना त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळवूनच देऊया. तर अर्जुन खूप खुश होतो आणि जेव्हा अर्जुन सायलीला घरी घेऊन गेलेला असतो त्याचवेळी कल्पना, कुसुम, विमल, अश्विन खूपच खुश होतात आणि सायली लगेचच जाऊन कल्पनाला सुद्धा घट्ट मिठी मारते. जेव्हा सायलीला डोळ्यासमोर कल्पना पाहते त्याचवेळी त्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. तर सायलीला परत आलेलं पाहून प्रियाला मात्र जाम धक्का बसलेला असतो. तर अर्जुन लगेचच अस्मिताला म्हणायला लागतो, अस्मिताताई, कालच तू माझ्या बायकोवरती आरोप केले होते ना की माझी बायको या घरातील सोने पैसे लुटून पळून गेले आहे, मग जर ती गेलीच असती तर मग इथे परत का आणि कशासाठी आली असती? आता ते सर्व काही प्रकरण सायलीला समजल्यानंतर सायलीला खूप मोठा धक्का बसतो. तर घरातील सर्वच जण आता सायलीला प्रश्न विचारून भांबावून सोडतात. अस्मिता म्हणते, जर अर्जुन तुझ्या बायकोवर तुझा एवढाच विश्वास असेल ना तर तू ती चोर नाही हेच सिद्ध करून दाखव. तर अर्जुन म्हणायला लागतो, काय आहे ना डॅड, आता मी जर हे प्रकरण काय आहे हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला किंवा सायली दिवसभर रात्रभर कुठे होती, तिला गायब कुणी केलं होतं, ती कुणाच्या ताब्यामध्ये होती, तिला किडनॅप कोण केलं, याच्या मागे कोणाचा हात आहे, ह्या जर गोष्टी मी सांगितल्या तर तुम्ही परत एकदा माझ्यासोबत वाद घालाल. आणि कल्पना म्हणते, परंतु सायली अगं तू कुठे होतीस, तुला माहिती आहे का आम्ही तुझा किती शोध घेतला ते, अगं तू सांगूनही नाही गेलीस आणि माझ्या मोबाईलवरती तू असा मेसेज का केलास? तेव्हा सायली म्हणते, मेसेज? मी कोणताही मेसेज नव्हता केला आई. तर आता सुभेदारांना जरासा धक्काच बसतो. कल्पना सायलीला तो मेसेज दाखवते. तेव्हा सायली म्हणते की नाही, हा मेसेज मी स्वतःहून नाहीच केला. तर अर्जुन हकीकत सांगत म्हणायला लागतो, डॅड तुम्हाला माहिती आहे का सायलीला महिपती शिकरेने किडनॅप केलं होतं, सायलीला त्यांच्या घरामध्ये किडनॅप करून डांबून ठेवलं होतं. कदाचित मागच्या वेळी जाऊन जसं मी त्याच्या घरी जाऊन त्याला धमकी दिली होती त्याचप्रमाणे जर मी मला सायली सापडली नसती तर मी डायरेक्ट तिथेच जाऊन त्याला जाब विचारला असता. आणि याच गोष्टीला घाबरून तो सायलीला कुठेतरी वेगळ्या ठिकाणी शिफ्ट करण्याचा प्रयत्न करत होता. आणि त्याचवेळी देवाच्या कृपेने ऐनवेळी मी तिथे पोहोचलो, महिपतीच्या गुंडांना मी स्वतः मारलं आणि सायलीला इथे घेऊन आलो. तेव्हा कल्पनाला कुसुमला खूप मोठा धक्का बसलेला असतो. परंतु पूर्णाई, प्रिया आणि प्रताप सुद्धा आता या गोष्टीवरती विश्वास ठेवायला तयारच नसतात. प्रिया आधीचीच या प्लॅनिंगमध्ये सामील झालेली असते आणि या प्लॅनिंगचे आणि सायलीवरती खोटे आरोप लावण्यासाठी प्रियाने साक्षीकडून पैसे सुद्धा घेतलेले असतात. तर त्यानंतर अर्जुन, सायली आणि कुसुमताई तिघेही रूममध्ये गेल्यानंतर महिपती आणि साक्षीच्या शिकरे विरोधातच बोलत असतात. तर अर्जुन खूपच चिडलेला असतो. तेव्हा कुसुमताई सुद्धा अर्जुनला म्हणत असते की त्या महिपती शिकरेने आता सर्व काही अतिच केलं आहे. आणि जेव्हा कुसुमला हे समजतं की प्रतापला महिपती शिकरेनेच अडकवलं होतं, जेलमध्ये प्रताप त्याच्याचमुळे गेला, तेव्हा कुसुमताईला सुद्धा मोठा धक्का बसतो. आणि कुसुमताई अर्जुनला म्हणायला लागते की काही झालं ना अर्जुन सर, तर आता मी सायली तुमची साथ द्यायला सज्ज आहोत, तुम्ही त्या महिपती नावाच्या राक्षसाचा लवकरात लवकर अंत करूनच टाका आता. तर अर्जुन कुसुमताईला म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, आता लवकरच त्या महिपती शिकरेच्या काळ्या कर्माचा पुरावा मी डॅडसमोर घेऊन येईनच आणि त्याचबरोबर कोर्टासमोर मधुभाऊंना निर्दोष सुद्धा सिद्ध करेन, परंतु आपल्याला थोडा संयम ठेवायला हवा आहे. तर त्यानंतर कुसुमताई निघून जाते. तर अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांशी बोलत असताना सायली म्हणते, तुम्हाला माहिती आहे का सर, ज्यावेळी मी महिपती शिकरेच्या घरी किडनॅप झालेले होते ना, त्याचवेळी मला हिंमत देणारं कोण होतं माहिती आहे? तुम्ही. तर अर्जुन आश्चर्यचकित होतो आणि म्हणायला लागतो की मी ते कसं काय मिसेस सायली? तर सायली सांगायला लागते की अर्जुन सर, ज्यावेळी मी हतबल झालेले होते, निराश होते, मला आता कोणताही मार्ग दिसत नव्हता ना, त्यावेळी मला तुमचा प्रत्येक वेळीस भास झाला आणि तुम्ही तुम्ही माझ्यासमोर येऊन मला प्रत्येक वेळीस हिंमत देत राहिलात आणि म्हणूनच म्हणूनच मी तिथे हार मानली नाही. आणि आता बघा, आता मी तुमच्यावरती इतका विश्वास ठेवला होता की नक्कीच अर्जुन सर या संकटातून मला सोडवणार. तर लगेच अर्जुनच्या मनात विचार येतो की ज्याप्रमाणे सायलीचं माझ माझ्यावरती विश्वास आहे आणि माझासुद्धा सायलीवरती इतका विश्वास आहे, परंतु ज्याप्रमाणे मी सायलीच्या प्रेमात पडलो आहे तसेच सायलीला सुद्धा माझ्या प्रेमाची जाणीव झाली आहे का? आणि अर्जुनचा हा प्रश्न अखेर आता खरा ठरणार असतो. तर त्यानंतर प्रिया आणि अस्मिता दोघेही बोलत असताना अर्जुन मात्र कान टक टवकारूनच आणि त्यांच्यावरती नजर ठेवून असतो की कधी एकदा संधी मिळते आणि कधी एकदा अस्मिता आणि प्रिया स्वतःच्याच जाळ्यात अडकत अर्जुनला अलगदच पुरावा मिळवून देतात. आणि जेव्हा अर्जुन त्यांच्या वरती नजर ठेवून असतो त्याचवेळी अर्जुनला मोठा पुरावा सापडतो. हेच की प्रियानेच खूप मोठं कारस्थान सायलीच्या विरोधात रचून अस्मिताला सायली चोर असल्याचं सर्वांसमोर सिद्ध करायला भाग पाडलं होतं. आणि ज्यावेळी अर्जुनला हे समजतं तेव्हा अर्जुन पटकन अस्मिताच्या हाताला पकडतो आणि फरफटत पूर्णाजीसमोर घेऊन जातो. तर पूर्णाजीला म्हणायला लागतो की तू या अस्मिताताईच्या आणि या तन्वीवरच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला, मागच्या वेळी सुद्धा यांनी असंच केलं होतं, स्वतः दागिने लपवले होते आणि सायलीवरती घाणेरडे आरोप केले होते, तेव्हा सुद्धा हे हा आरोप खोटा असल्याचं मी सिद्ध करून दाखवलं होतं. आणि पूर्णाजी आत्ता सुद्धा हे सर्व कारस्थान या दोघींचं होतं. तर कल्पना लगेचच म्हणते, मला माहितीच होतं अर्जुन, नक्कीच यामध्ये या तन्वीचा हात असणारच आहे, कारण ज्या टोनमुळे टोनवरून मला ती सायलीवरती आरोप लावते हे जेव्हा कळलं त्याचवेळी मला समजलं की नक्कीच या दोघीच तर कार काही ना काही कारस्थान असेलच. तर आता पूर्णाजी आणि प्रताप लगेचच अस्मिताला जाब विचारत म्हणायला लागतात की हे सर्व करण्याची तुम्हाला काय गरज होती, नसता उठाठेवा करायची, हे सर्व कशासाठी तुम्ही केलं? तेव्हा लगेचच अस्मिताकडे आता कोणताही मार्ग नसतो, कारण अर्जुनने अस्मिताला रंगेहात पकडलेलं असतं. तर अस्मिता सांगते की अस्मिता म्हणायला लागते की मी हे सर्व काही कारस्थान माझं नव्हतं पूर्णाजी, मला हे सर्व करायला तन्वीने सांगितलं होतं. ती म्हणाली की आपण पूर्णाजीचे दागिने लपवून ठेवूयात आणि त्यानंतर सायलीनेच ते दागिने चोरले आहेत असं सिद्ध करून तिला चोर ठरवूयात, म्हणजे पूर्णाजी सायलीला पुन्हा या घरातच घेणार नाही. पूर्णाजी हे मी एकटीनं ठरवलं नव्हतं, खरं तर तन्वीनंच माझ्या मनामध्ये भरवलं. आता अस्मिताने सुद्धा हात वर केलेले असतात आणि अचूकच आता प्रिया अडकलेली असते. तर त्याचवेळी पूर्णाजी आणि प्रताप सुद्धा आता प्रियाला खूप काही खडे बोल सुनावतात आणि पूर्णाजी म्हणते की जर इथून पुढे तुमच्यामुळे किंवा तुम्ही केलेल्या नसत्या कारस्थानामुळे मला या मुलीची मा माफी मागावी लागली तर याद राखा. आणि तन्वी, जर परत एकदा तू असं काही कारस्थान करून मला या मुलीचे पाय धरायला जर भाग पाडलंस ना तर या घराचे दरवाजे तुझ्यासाठी बंद होतील. त्याचवेळी आता प्रिया खूपच घाबरून गेलेली असते.
तर आता अर्जुनला सायलीने पुरावा कुठे लपवला आहे हे सांगितलेलं असतं. तर अर्जुन त्या पुराव्यापर्यंत कसा पोहोचणार आणि त्यानंतर प्रतापला तो निर्दोष सिद्ध करून झटक्यात त्यांचे डोळे उघडत महिपती आणि साक्षी गुंड प्रवृत्तीची लोक आहेत हे कसं सिद्ध करणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.